N4 news मध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करत आहे. आता पाहूया महाराष्ट्रातील सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, कृषीविषयक घडामोडी आणि याचा हा थोडक्यात आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
देवताळा येथील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील एक उच्च शिक्षित M politics B.Ed शिक्षण झालेले तरुण असून उत्तम राठोड हे गेल्या 20 ते 25 वर्षापासून नारळ आणि नाण्यावर पाणी बघत होते. पण अत्याधुनिक युगात अत्याधुनिक यंत्रसामुग्रीचा वापर करत प्रत्येक क्षेत्रात डिजिटल यंत्राचा वापर होत असल्याचं आपण पाहतोय. याच धर्तीवर आपल्या व्यवसायाला चालना देण्यासाठी उत्तम राठोड यांनी त्यांचे बारामती येथील शेखर चांदगुडे यांच्या संपर्कातून अत्याधुनिक जर्मन टेक्नॉलॉजी यंत्र घेऊन एक महिन्यात 15 शेतकऱ्यांच्या बोरवेलला पाणी लागल्याचं उत्तम राठोड यांनी यावेळी सांगितलं. N4 न्यूजसाठी जीवन जाधव, औसा.
नमस्कार, मी देवताळा, तालुका औसा, जिल्हा लातूर येथील रहिवासी असून जगदंबा देवीच्या आशीर्वादाने मी पुढचे हे मी अनुभवी माझ्या हाताने रोडनं नारळ ह्याच्या आहे आणि मी बघत होतो. 5-25 वर्षाचा अनुभव आहे मला. सर्व सक्सेस असताना शेखर साहेबांचे बारामती येथले सुपेचे भेट झाले. त्यांनी म्हणले, हे करत असताना तुम्ही काय करा, हे मिशन घेऊन ह्या मिशनीच्या साहाय्याने तुमचे आर्थिक बी उत्पन्न होईल आणि आर्थिक उत्पन्नाच्या बाबीतून शेतकऱ्यांचाही फायदा होईल. सध्या मागासलेला भाग आहे आपला ग्रामीण आणि त्या भागातून आपण सर्वसामान्य शेतकऱ्यांना काहीतरी करता येईल ह्याच्यासाठी हे मिशन आम्हाला घेऊन दिले. करत असताना ते आमचे सहकारी शेखर साहेब भेटले बारामतीचे. त्यांनी म्हणले, आपण शेतकऱ्याच्या हितासाठी किंवा ते नापीकी शेतकरी पाऊस वेळेवर न होत असताना त्यांना पाण्याची अत्यंत गरज असते आहे. त्या गरजेपोटी त्यांनी शेखर साहेबांनी हे मिशन आम्हाला घेऊन त्यांनी एक 8 तास आम्हाला याचं मार्गदर्शन दिले आणि त्या मार्गदर्शनद्वारे आता सध्या चालू आहे. 10-15 पॉईंट सगळे सक्सेस आहेत माझे. याच्या पुढे आणि काही चालू राहील. यानंतर होणारा शेतकऱ्यांचं जे भुर्दंड आहे, इथं जिथं पाणी आहे त्या ठिकाणी हे मिशन दाखवू शकते. ह्या टेक्नॉलॉजीच्या माहितीनुसार प्रत्येक शेतकऱ्यांना ज्यांना गरज आहे त्या गरजेप्रमाणे आपणाला कॉल करा, मी एनी टाईम यायला तयार आहे आणि अचूक जागा दाखवून तुम्हाला पाणी मिळवून देऊ शकतो. यामध्ये मी एक 15 बोरं सक्सेस केलेलं आहे आणि त्याच्यात एकही बोरला कमी असं काही पाणी मिळालेलं नाही आहे. यापुढं माझे कंटिन्यू हेच उद्देश राहील की सगळे अनेक पानाडी हे ते आणून बघून त्याने फेल वगैरे शेतकऱ्यांना भुर्दंड बसवितात, ते ह्या माझ्या मशीनद्वारे कुणाला भुर्दंड बसणार नाही. सर, ज्या दिशेने डायरेक्शन दाखवते ना आपणाला, तो चालू आहे.
म्हणजे जिकडं पाण्याचा स्रोत आहे.
हा, त्या ठिकाणी चालू होईल.
हा बीप बदललं सर पाण्यावर आल्यामुळं. पॉईंटवर गेल्यानंतर रोटस चालू झालं सर. हे रिसिव्हर जोडून घ्यायचं सर. हे जर्मन टेक्नॉलॉजी मिशन आहे. हे दोन रिसिव्हर क्रॅक जमिनीमधले जो क्रॅक भाग आहे तो अटॅक करतो. हे अँटेना सर, हे जो अँटेना आहे तो दिशा जो पाण्याचा स्रोत आहे त्या पाण्याच्या स्रोतकडे नेतो. हे हँडल सर सेम आणि समान धरला पाहिजे, धरता यायला पाहिजे. पूर्ण ह्यानं 3 पॉईंट दाखविते. त्या 3 पॉईंट नंतर एक पॉईंट फिक्स करायचं असतंय. जिथे रोटेस चालू करतो त्या ठिकाणी बो घेण्यासाठी सक्सेस पॉईंट म्हणून देता येतो आपल्याला.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विच. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.